आपल्या महाराष्ट्राला प्राचीन काळापासून खूप मोठी शौर्याची आणि पराक्रमाची परंपरा आहे. मध्ययुगीन कालखंडात मराठ्यांनी आणि मराठ्यांच्या बरोबर ह्या मराठी मुलखातल्या 18 पगड जातींनी ही परंपरा पुढे नेली आणि कायम राखली. मध्ययुगीन कालखंडाच्या सुरुवातीच्या काळामध्ये परकीय आक्रमण, परधर्मीय आक्रमण ह्या भारतावर खूप झाली. भारताच्या सीमेवर असणारे जाट, राजपूत ह्या राजांनी सलग 3 ते 4 शतकं ह्या परकीय आक्रमकांना नेटानं तोंड दिलं. पण ज्यावेळेस त्यांची शक्ती क्षीण व्हायला लागली त्यावेळेस हे मराठे पुढे सरसावले आणि मध्य भारतापर्यंत पोचलेली ही परकीय मुसलमानी आक्रमणं हे मराठ्यांनी आपल्या छातीचा कोट करून जागच्या जागेवर थांबवून ठेवले, नवे नवे तर पेटाळून लावली मागं. आणि ह्याच मराठ्यांच्या पराक्रमामध्ये मराठ्यांच्या 96 कुळाचा एक खूप मोठा वाटा आहे. आणि ह्याच मराठ्यांच्या 96 कुळांची माहिती आपण गेल्या कित्येक व्हिडिओंच्या माध्यमातून घेत आहोत. तर आजचं कुळ आहे सरदार पांढरे कुळ. सरदार पांढरे कुळ हे एक महाराष्ट्रातलं मातब्बर कुळ आहे. मूळचं सातारा जिल्ह्यातलं असलेलं हे कुळ नंतरच्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलं. आंध्र प्रदेश, कर्नाटक इत्यादी वेगवेगळ्या भागातसुद्धा ह्या घराण्याच्या शाखा विस्तारित झाल्या. तर त्याच कुळाविषयी आज आपण माहिती बघणार आहोत. आता हे मूळचं कुळ हे चंद्रवंशी आहे. त्यांचं गोत्र हे लोमेश ऋषींचं असं सांगितलं जातं आणि देवक पंचपल्लव म्हणजेच पंचपल्लवी, पाच पालवी असं सांगितलं जातं. आणि ह्यांचं विजयशस्त्र आहे ते खंडा हे शस्त्र आहे. आता पांढरे ह्यांना राजेपांढरे असं सुद्धा नावानं ओळखलं जातं. आता माणदेशातली जी शंभू महादेवाची डोंगर रांग आहे, ज्या डोंगर रांगेमध्ये शिखर शिंगणापूर हे महाराष्ट्राचं कुलदैवत आहे, त्या शिखर शिंगणापूरच्या डोंगराच्या पायथ्याला असणारं वावर हिरे हे माण तालुक्यातलं गाव आणि नातेपुते हे माळशिरस तालुक्यातलं गाव हे मूळचे पांढरे घराण्याची मूळची पाटीलकीची आणि वतनाची गावं. आणि इथूनच हे महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये किंवा देशाच्या विविध भागामध्ये हे पांढरे घराण्याच्या शाखा विस्तारित होत गेल्या. आता तुकोजी राजे पांढरे यांचा विजापूरच्या आदिलशाहीच्या दरबारामध्ये उल्लेख आढळतो आणि हेच महाराष्ट्रातल्या पांढरे कुळातल्या एखाद्या व्यक्तीचं प्रथम उल्लेख असलेलं नाव आहे. आता मूळचं ह्या घराण्याचा मूळ पुरुष याचा उल्लेख जास्त कुठं सापडत नाहीत, त्यामुळं तुकोजी राजे पांढरे यांच्यापासूनच पुढे इतिहासाला पांढरे घराण्यातल्या वीरांची नावं ज्ञात आहेत. आता तुकोजी राजे पांढरे यांचा विजापूरच्या आदिलशहाच्या दरबारातला एक मातब्बर सरदार असा उल्लेख येतो. आदिलशहाच्या दरबाराकडून पांढरे यांना राजे हा खिताब प्राप्त होता. ही पदवी बहाल केली होती आदिलशहाच्या दरबाराने, ती त्यांना परंपरागत प्राप्त होती. तर तुकोजी राजे पांढरे हे शहाजी राजांच्या समकालातले होते, म्हणजे शहाजी राजांच्या बरोबर ते आदिलशहाच्या दरबारामध्ये होते. त्यानंतर त्यांना सुरुवातीच्या काळामध्ये आदिलशाहच्या दरबाराकडून मलवडी आणि इतर गावं वतनामध्ये किंवा जहागिरीच्या स्वरूपात प्राप्त झालेली होती. शिवाजीराजांच्या कालखंडामध्ये ह्या घराण्यातल्या नाईकजी राजे, अमरोजी राजे आणि मलजी राजे ह्या 2-3 प्रमुख वीरांचा उल्लेख आपल्याला आढळतो. तर इसवी सन 1659ला शिवाजीराजांच्या विरुद्ध आदिलशाही दरबाराकडून शिवाजीराजांचा निपात करण्यासाठी 22 सरदारांना विचारणा झाली होती महाराष्ट्रातल्या. त्या 22 सरदारांपैकी आपल्या वावर हिऱ्याचे किंवा ह्या नातेपुत्याचे पांढरे सरदार हे सुद्धा एक होते, त्यातले ते नाईकजी राजे. तर ह्या 22च्या 22 सरदारांनी शिवाजी महाराजांच्या विरुद्ध लढायला नकार दिला होता, स्पष्टपणे नकार दिला होता. आणि त्यामुळे हे नंतर मोहीम अफजल खानानं स्वतःकडे घेतलेली होती, पैजेचा विडा उचललेला होता. आता त्यानंतर ह्या मोहिमेच्या वेळेस शिवाजीराजांचे मेहुणे बाजाजीराजे नाईक निंबाळकर फलटणचे ह्यांना अफजल खानाने एक आरोप लावला होता की बाजाजीराजे हे शिवाजीराजांना आतनं सामील आहेत आणि त्यामुळे त्यांना पकडण्याचे व ठार मारण्याचे आदेश या अफजल खानानं आदिलशाहच्या दरबाराकडून दिलेले होते. यावेळी शिवाजी महाराजांना खूप मोठी चिंता लागली होती, कारण बाजाजीराजे हे शिवाजी महाराजांचे सख्खे मेहुणे होते, सईबाईंचे ते बंधू होते. त्यावेळेस शिवाजीराजांनी ह्या बाजाजीराजांच्या सुटकेसाठी नाईकजीराजे पांढरे यांच्याशी आतून संधान बांधलेलं होतं आणि नाईकजीराजे पांढरे यांनी सुद्धा स्वतः जामीन राहून आणि 60,000 होन भरून अफजल खानाकडून ह्या बाजाजीराजे नाईक निंबाळकर यांची सुटका करवून घेतली होती. ह्या घटनेवरूनच आपल्याला लक्षात येतं की नाईकजीराजे पांढरे यांचं राजकीय आणि लष्करी सामर्थ्य केवढं मोठं होतं, किती ताकदवान होते आदिलच्या दरबारामध्ये हे पांढरे सरदार. आणि अशा पद्धतीनं बाजाजीराजांची सुटका या नाईकजीराजे पांढरे यांनी केलेली होती. तर त्यानंतर ह्या मोहिमेमध्ये जी अफजलखानाची मोहीम होती, हे ह्या मोहिमेच्या सुरुवातीला नाईकजी राजांनी शिवाजीराजांच्या ताब्यातलं शिरवळचं ठाणं काबीज केलेलं होतं. आणि अफजल खानाचा ज्यावेळेस वध झाला, अफजल खानाला ज्यावेळेस फाडलं मारलं शिवाजीराजांनी, त्यानंतर नाईकजीराजे पांढरे हे स्वतःची सगळी जहागीर घेऊन शिवाजीराजांना सामील झाले. या घटनेचं असं सुद्धा सांगितलं जातं की नाईकजीराजे पांढरे हे शिवाजी महाराजांना, फक्त नाईकजीराजे पांढरेच नाही तर बरेचसे मराठा सरदार हे अफजल खानाच्या मोहिमेच्या वेळेस शिवाजी महाराजांना आतून सामील होते. दाखवायला फक्त ते अफजल खानाबरोबर होते, पण आतून त्यांनी संपूर्ण मदत शिवाजीराजांना केली होती. त्यातलेच हे सरदार नाईकजीराजे पांढरेसुद्धा होते. आणि त्यानंतर शिरवळचं ठाणं आधी जरी ताब्यात घेतलं असलं तरी नंतरच्या काळामध्ये ते त्यासह शिवाजी महाराजांना सामील झाल्याने ते सगळा मोठा भूप्रदेश त्यांनी शिवाजीराजांना ताब्यात दिलेला होता. तर ह्याच साली विजापूरच्या दरबाराकडून आणखी एक शिवाजी महाराजांच्या विरुद्ध मोहीम काढली गेली होती आणि ही मोहीम घेऊन आलेला होता तो रुस्तुमे जमान हा विजापूरकरांचा सेनापती. आणि ह्या मोहिमेसुद्धा शिवाजीराजांच्याकडून ह्या नाईकजीराजे पांढरे यांनी ह्या रुस्तुम जमाचा पराभव केलेला होता. पुढं 1673 साली स्वराज्याचे पहिले सरसेनापती प्रतापराव गुजर यांनी कर्नाटकच्या सीमा भागामध्ये जत डफळापूरच्या जवळ ते उमराणी नावाचं एक ठिकाण आहे, त्या उमराणीला एक खूप मोठी लढाई झाली होती. ह्या लढाईमध्ये प्रतापराव गुजरांनी बहलोल खानाचा पराभव केलेला होता. ह्या लढाईमध्ये नाईकजी पांढरे यांनीसुद्धा खूप मोठा पराक्रम गाजवलेला होता ह्या रुस्तुमे जमानच्या विरोधात आणि तसे उल्लेखसुद्धा आपल्याला भरपूर सापडतात. तर ह्या पांढरे घराण्याविषयी कशी ही आजची माहिती वाटली हे जरूर कळवा. उर्वरित अजूनसुद्धा माहिती या पांढरे घराण्याविषयी सांगणार आहे, पण ती पुढच्या भागामध्ये, त्यामुळे आवर्जून पुढचा भाग पहा. जय शिवराय.